नमस्कार, मी प्रतीक्षा कांबळे. News star five मराठीमध्ये आपले स्वागत आहे. पाचचे ठळक बातमीपत्र.
परतूर येथे वंचित बहुजन आघाडीची पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणूक संदर्भात आढावा बैठक तालुका अध्यक्ष रवींद्र भदरगे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. परतूर आगामी पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडी परतूर तालुक्याच्या वतीने एक महत्त्वपूर्ण बैठक परतूर येथील शासकीय विश्रामगृहात पार पडली. ही बैठक परतूर तालुका अध्यक्ष रवींद्र भदरगे यांच्या अध्यक्षतेखाली झाली. मराठवाडा उपाध्यक्ष दीपक डोके, जिल्हा कार्याध्यक्ष परमेश्वर खरात, जिल्हा उपाध्यक्ष रोहन वाघमारे यांनी मार्गदर्शन केले. उपस्थित मराठवाडा उपाध्यक्ष दीपक डोके, जिल्हा कार्याध्यक्ष परमेश्वर खरात, जिल्हा उपाध्यक्ष रोहन वाघमारे, जिल्हा संघटक हनुमंत मोरे, तालुका अध्यक्ष रवींद्र भदरगे, तालुका महासचिव दीपक वक्ते, तालुका उपाध्यक्ष महादेव पैठणे, तालुका उपाध्यक्ष गौतम मुंडे, तालुका उपाध्यक्ष उत्तम साळवे, तालुका महासचिव नामदेव नाचन, सातोना आकाश वाघमारे, सर्कल अध्यक्ष राजू गोटे, आष्टी सर्कल अध्यक्ष अनिल वाघमारे, वाटूर सर्कल अध्यक्ष अमोल जाधव, वाटूर सर्कल महासचिव गौतम कोळे, मनोज वंजारे, मिलिंद गायकवाड, दीपक नाडभजन, तुषार कोळे, संपत हिवाळे. बातमी उपसंपादक रवींद्र भदरगे सर.